शूलपाणीच्या जंगलामध्ये आम्हाला एक निवांत ठिकाण सापडलेलं आहे. सर्व डोंगर आहे, सर्व झाडी आहे आणि सकाळचे साडेआठ वाजले. सकाळपासून प्रवास चालू आहे. भुकाही लागलेल्या आहेत. आमचे सर्व नर्मदा परिक्रमा निवासी या ठिकाणी थोडे थांबलेले आहे. बाळकृष्ण महाराज दिघे, विशालजी महाराज गिरमे, आमचे अण्णा निर्फळा अण्णा, त्याचप्रमाणे गहिनीनाथ महाराज आढाव नेवाशेकर असे सर्व मंडळी या निवासस्थान या ठिकाणी थांबलेली आहेत.
आणि व्हिडिओ काढणारे हरिभक्तीपरायण चांगदेवजी महाराज काळे.
हे सर्व मंडळी या ठिकाणी पाणी पिण्यापुरतं काहीतरी खातात. काल दिवसभर आम्हाला काही भेटलं नाही. अण्णाही आमच्यासोबत आहे. बघा हा नजारा बघा, डोंगर बघा. आदिवासी मुलांनी आम्हाला थोडासा मार्ग या ठिकाणी पुढे सांगितला. त्यांना एक एक चॉकलेट दिले, फार खुश झाले ते. बघा हा डोंगर बघा, हे दऱ्या बघा. दुरून डोंगर साजरे म्हणतात ना, ते याच्यामुळंच पूर्ण घाट आहे. चार दिवस याच जंगलामध्ये आम्हाला प्रवास करायचा आहे. नर्मदा मैया आमच्यासोबत असल्यामुळं आम्हाला कुठल्या प्रकारची भीती त्या ठिकाणी वाटत नाही. भगवंताच्या कृपेने आमची यात्रा ही सफल होणार आहे. साडेतीन महिन्याचा हा प्रवास आमचा आहे आणि थोड्या दिवसामध्ये आमची परिक्रमा पूर्ण होणार आहे. होळीनंतर आम्ही महाराष्ट्रात येणार आहोत. धन्यवाद. नर्मदे हर.
हर.